नमस्कार. देशदूतच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. यावर्षीची सिरीज अर्थात नाशिकचं आरोग्य आणि म्हणून देशदूत घेऊन येत आहे आरोग्यम्. या आरोग्यममध्ये आपण जसं वेगवेगळ्या फॅकल्टीजच्या डॉक्टर्सना भेटतोय, तसं आज आपण भेटणार आहोत नाशिकची जी एक डॉक्टरांची प्रख्यात संस्था आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन. त्या इंडियन मेडिकल असोसिएशनचे नाशिकचे सध्याचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुधीर संकलेचा यांना. डॉक्टर साहेब नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं देशदूतच्या आरोग्यममध्ये.
नमस्कार आणि देशदूतला पंचावन्नाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. सुधीर संकलेचा हे खूप मोठं नाव आहे नाशिकच्या आरोग्य क्षेत्रातलं. पॅथॉलॉजिस्ट आहेत ते, अनेक वर्ष पॅथॉलॉजीची प्रॅक्टिस करतायत. खूप रुग्णांच्या तपासण्या करून, निदान करून ते डॉक्टरांना आणि रुग्णांना सहाय्य करतातच आहेत. पण त्या पलीकडे जाऊन त्यांनी एकंदरीतच वैद्यकीय व्यवसायाकडे खूप लक्ष वेधलेलं आहे. डॉक्टरांनी प्रॅक्टिस कशी करावी ते निर्भीडपणे त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत. जिथं चुकलं आहे तिथं ते बोललेले आहेत आणि जिथं जे व्हायला पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक स्टँड घेतलेला आहे. डॉक्टर रुग्ण संवाद याविषयी त्यांचं लेखन खूप गाजलेलं आहे. अनेक वर्तमानपत्र, अनेक मासिकं, अनेक प्लॅटफॉर्म्स या ठिकाणी त्यांनी ते मांडलेलं आहे. त्यांच्या विषयात अनेक जर्नल्समधलं लेखन, त्यांचं सायंटिफिक लेखन आणि एकंदरीत त्यांचा असलेला एक ऑब्जेक्टिव्ह अप्रोच यासाठी ते नोन आहेत. आणि व्यक्ती म्हणून अर्थातच एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून नाशिक त्यांना जाणतं आहे. ही मुलाखत माझ्यासाठी विशेष आहे, कारण की I am एच्या अध्यक्षांची मुलाखत तर मी घेतेच आहे, पण एका मित्राची मुलाखत घेते आहे, त्याच्यामुळे जरा खास आहे. तर डॉक्टर स्वागत आहे तुमचं. आणि जसं मी म्हटलं की नाशिकचं आरोग्य क्षेत्र, नाशिकमध्ये खूप डॉक्टर्स आहेत, ती संख्या वाढती आहे, ती गरजेची पण आहे, कारण की नाशिकची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढती आहे. आणि आपण आता बघतोय की नाशिकच्या आजूबाजूच्या म्हणजे साधारण उत्तर महाराष्ट्रातनं सुद्धा रुग्ण हे नाशिकला यायला लागले. ते एक मेडिकल हब म्हणून नाशिककडे आपण बघतोय. कशी याची वाटचाल तुम्हाला वाटतेय, काय डेव्हलपमेंट झालेले आहेत याच्यात?
नाशिक जसं वाढलंय तसं नाशिकच्या सर्वच क्षेत्रात जे बदल झालेले आपल्याला दिसून येतात की पूर्वी आपण बघतोय, आपण आता आपण स्वतःच गेली पन्नास वर्ष नाशिक बघतोय, तर एक छोटं गावपासून तर एक मध्यम सिटीपर्यंत, टायर टू सिटीपर्यंत आपला प्रवास झालेला आहे. पुण्याखालोखाल पुण्यासारखीच नाशिकची वाटचाल सुरू आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
आरोग्य व्यवस्थेचा जर विचार केला तर अर्थातच आरोग्य व्यवस्थेत देखील खूप बदल झालेले आहेत. पूर्वीच्या काळी आपल्याकडे छोटे दवाखाने होते, छोटी हॉस्पिटल्स होती. म्हणजे साधारण प्रवास असा असायचा की कुठलाही डॉक्टर प्रॅक्टिस करायला आला की तो सुरुवातीला छोटं क्लिनिक टाकणार, मग नाशिकच्या आजूबाजूची जी छोटी पेरिफेरियल तिथे जाणार आणि त्यानंतर स्वतःचं एक छोटं हॉस्पिटल उघडणार.
बरोबर.
काही काळानंतर त्यात बदल होऊन थोडे मोठाली हॉस्पिटल्स नाशिकमध्ये यायला लागली आहेत.
यायला लागले.
मोठ्याल्या हॉस्पिटलचा प्रवास हळूहळू वाढत जाऊन नाशिकला साधारण एक दहा वर्षांपूर्वी, कदाचित पंधरा वर्षांपूर्वी एक पहिलं कॉर्पोरेट हॉस्पिटल नाशिकमध्ये आलं, नागजी म्हणून. आणि तिथून खरं नाशिकच्या नाशिकच्या वैद्यकीय क्षेत्राची वाटचाल बदलली आणि त्यासोबत तंत्रज्ञान देखील विकसित होत गेलं आणि विविध सुविधा त्या पण यायला लागल्या.
बदलली. हं.
आपण जर बघायला गेलं तर आजारांचं स्वरूप देखील बदललं.
बरोबर. खरं आहे.
ज्या गोष्टी पूर्वी नाशिकमध्ये म्हणजे पूर्वी छोट्या गावांमध्ये ज्यांची गरज नसे त्या गोष्टी जर आपण बघितल्या, विशेषतः जे पूर्वी संसर्गजन्य आजार होते ते जास्त होते, त्याचा बदल होऊन लाईफस्टाईल डिसिजेस ज्याला आपण म्हणतोय की आपली जी लाईफस्टाईल बदलली आहे त्याच्या अनुषंगाने येणारे आजार वाढले.
हं. बरोबर, बरोबर. होणार आहे. खरं आहे.
मग काय झालं तर हार्ट अटॅक यायला लागले, मग काय झालं तर कॅन्सर व्हायला लागला.
बरोबर. अगदी.
आणि ही आजारं जी आहेत ही सरकारी यंत्रणा यांना पुरवठी पर पडत नाही किंवा सरकारी यंत्रणांमध्ये यांच्यासाठी उपचार अवेलेबल नव्हते.
परत नव्हते.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत होत नाशिकमध्ये हार्ट इन्स्टिट्यूट्स आल्या, कॅन्सर इन्स्टिट्यूट्स आल्या, कॉर्पोरेट हॉस्पिटल सुरुवातीला कमी होती ती वाढायला लागली.
हं.
सो आपण जर बघितलं तर आरोग्य क्षेत्राची वाटचाल ही छोट्या हॉस्पिटलपासून तर कॉर्पोरेट हॉस्पिटलपर्यंत. पण एक छान गोष्ट नाशिकची त्यातही अशी म्हणता येईल की जरी कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आलेली असली तरी अजूनही छोटी आणि मध्यम जी हॉस्पिटल्स आहेत ती टिकून आहेत.
ती टिकून आहेत.
आणि आजही ज्याला आपण म्हणतो की आजाराच्या स्वरूपानुसार लोकांनी डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
अगदी. हं. बरोबर.
सो कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये कधी जावं, छोट्या हॉस्पिटलमध्ये कधी जावं, मोठ्या हॉस्पिटलमध्ये, हे हे भान जर लोकांनी पाळलं तर त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या सर्व गोष्टी नाशिकमध्ये उपलब्ध आहेत.
कधी जावं. हं. उपलब्ध आहेत. म्हणजे तेवढी वाटचाल आता नाशिकच्या आरोग्य क्षेत्राने केलेली आहे आणि तेवढं एक्सपर्टीजसुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आहे.
शंभर टक्के. आपल्याकडे जर तुम्ही बघाल तर अगदी फॅमिली फिजिशियनपासून तर सुपर स्पेशालिस्टपर्यंत आणि ॲडिक्वेट नंबर, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की सुपर स्पेशलायझेशन जरी बघितलं तरी कार्डिओलॉजिस्ट सारखी गोष्ट आज नाशिकमध्ये मुबलक प्रमाणात डॉक्टर उपलब्ध आहेत.
बरोबर. डॉक्टर्स आहेत.
सो ऑलमोस्ट तीस तीस पस्तीस पस्तीस डॉक्टर्स प्रत्येक पॅथीचे अवेलेबल आहेत.
अवेलेबल.
त्यामुळे असं होत नाही की आपल्याला पुणे किंवा मुंबई जे पूर्वी आपल्याला जायला लागायचं ते मला वाटतं आता अगदी रेअरली किंवा डॉक्टर स्पेसिफिक कोणाची इच्छा असेल तर तो जातो, पण अदरवाईज तंत्रज्ञान सगळं नाशिकमध्ये उपलब्ध आहे.
तर तो जातो. नाशिकमध्ये उपलब्ध आहे. अगदीच.
आता एवढी मोठी संख्या तुम्ही म्हणताय की डॉक्टर्सची आहे आणि वेगवेगळ्या पॅथीमध्ये ती आहे, तर अर्थातच I M A ही अशी बॉडी आहे की या सगळ्या डॉक्टर्सना बरोबर घेऊन चालते, त्यांच्या जे काही वेलफेअर आहे, त्यांच्या अडीअडचणी आहेत, हे I M A मांडतंय.
हो हो
तर सध्या या डॉक्टर्सच्या बाबतीत काही कायदे आहेत किंवा काही बदलणारे कायदे आहेत किंवा आपण बऱ्याच वेळा असं बघतो की डॉक्टर्सवर अटॅक होत आहेत, तर या सगळ्या संदर्भात तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून एक काहीतरी भूमिका घेऊ इच्छितात, तर या डॉक्टर्सच्या वेलफेअर संबंधात तुम काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
हो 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 होय. हो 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 हो. इंडियन मेडिकल असोसिएशन ही आमची संस्था खूप जुनी आहे, जवळपास ऐंशी वर्ष झाले नाशिकमध्ये कार्यरत आहे आणि आज आमची सदस्य संख्या दोन हजार पार केलेली आहे. सो याचा मुख्य उद्दिष्ट दोन आहेत इंडियन मेडिकल असोसिएशन्सची, की आमचे जे मेंबर्स आहेत त्यांचं वेलफेअर, त्यांच्या अडीअडचणी सोडवणे हे मुख्य काम आहेच, पण त्यासोबत समाज जो आहे त्यांच्यासोबत संवाद साधून समाज म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण जे काही संबंध आहेत ते पूर्ववत कसे करता येतील या दृष्टीने इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यरत आहे.
बरोबर.
डॉक्टरांचे प्रश्न म्हटले तर सध्या खूप आहेत, कारण आपण जसं म्हटलं की सरकारी नियंत्रणं ही वाढीला लागली आहे. कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट तर डॉक्टरांना फार पूर्वीपासून आहेच, पण डॉक्टर पेशंट रिलेशनशिप बिघडल्यामुळे म्हणा किंवा त्यात थोडा दुरावा आल्यामुळे म्हणा, एक विश्वासाचं जे नातं पूर्वी ज्या प्रमाणात होतं त्यात कुठेतरी थोडंसं कमी आलेली दिसते आणि त्यामुळे गैरसमजापोटी, अनेकदा गैरसमजापोटी किंवा अज्ञानापोटी काही अपप्रकार घडतात, ज्यात मग डॉक्टरवरील हल्ले असतील किंवा अपशब्द वापरणं असेल किंवा डॉक्टरांवरच्या केसेस असतील, यात निश्चित वाढ झालेली आहे.
कमी झाले,
दुसरं मला असं वाटतं की समाजातल्या ज्या काही अपप्रवृत्ती आहेत त्यात त्यांचा रोल यात मोठा आहे की एखाद्या पेशंट चं काही बरं वाईट झालं तर त्या पेशंटच्या नातेवाईकांसुद्धा नातेवाईकांपेक्षा सुद्धा इतर जे घटक आहेत, ज्यात आपण राजकीय त्यात इंटरफिअरन्स असेल किंवा इतर काही घटक असतील, ते आल्यामुळे सुद्धा अनेकदा असे प्रकार घडतात.
मोठा आहे.
पण मग इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम्ही समाज प्रबोधन कसं करता येईल, शेवटी लोकांना जर आपण शिक्षित केलं तर हे प्रकार कमी होतील.
बरोबर.
आणि मला वाटतं this is buyers market, की आज मुबलक प्रमाणात डॉक्टर्स उपलब्ध आहेत, त्यामुळे लोकांचं जर वैद्यकीय शास्त्राविषयीचं ज्ञान जर वाढलं, म्हणजे मी आजारांविषयी म्हणत नाही आहे, वैद्यकशास्त्राविषयी म्हणतोय.
बरोबर. बरोबर.
वैद्यकशास्त्राचे लिमिटेशन्स, वैद्यकशास्त्र हे गणित नाही, एक अधिक एक दोन होत नाहीत.
होत.
तर हे जर लोकांना व्यवस्थितरित्या समजावून सांगितलं तर लोकांना समजतं आणि त्याचे लिमिटेशन्स किंवा तो त्याचे त्याची जी रिलेटिव्हिटी आहे ती जर लोकांपर्यंत व्यवस्थित पोचली तर त्यासाठी आम्ही काही कार्यक्रम घेत आहोत.
बरोबर.
आम्ही तुमच्यासारखी वृत्तपत्र, मला वाटतं मी देशदूतचा विशेष उल्लेख करीन की देशदूतनी यात इंडियन मेडिकल असोसिएशनला खूप मदत केलेली आहे आणि त्यांचा जो अप्रोच आहे तो खूप सकारात्मक आहे की शेवटी डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जर बिघडली तर त्याचा इफेक्ट हा पर्यायाने समाजावर होणार आहे, नुकसान समाजाचं होणार आहे.
बरोबर.
सो त्या दृष्टीने जे Deshdoot काम करते किंवा इतर देखील आम्हाला इतर मीडिया हाऊसेस असतील त्यांचं देखील खूप सहकार्य लाभतं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काही लेखमाला चालवत आहोत, काही आम्ही संवादाचे कार्यक्रम घेत आहोत आणि मेंबर्सच्या वेलफेअरच्या दृष्टीने जे सरकारी नियंत्रण आहेत जसे एम पी सी बी आहे, कॉर्पोरेशनकडे हॉस्पिटल रजिस्ट्रेशनचे इश्यूज आहेत, ते पण आम्ही ॲड्रेस करत आहोत आणि त्या दृष्टीने पण आम्ही बरंच काम करत आहोत.
बरोबर.
बऱ्याच सदस्यांनी आम्ही मदत केलेली आहे. सो सगळीकडे मला असं वाटतं पर्सनली की संवाद जर कम्युनिकेशन चांगलं असेल, मग ते रुग्णांच्या पातळीवर असो की सरकारी पातळीवर असो, संवाद जर आपण चांगला साधला तर त्यातून खूप सारे प्रश्न सुटतात आणि माझा अनुभव अतिशय चांगला आहे.
पातळीवर असो. अगदी खरं आहे की संवादाने खूप साऱ्या गोष्टी सोप्या होतात आणि त्याचे सोल्युशन्स सापडतात. तुम्ही आत्ता मगाशी असं म्हणालात की हे काही गणित नाही, वन प्लस वन हा टू होत नाही वैद्यकीय शास्त्रामध्ये. ऑब्व्हियसली त्याच्यात सब्जेक्टिव्हिटी आहे, पण पेशंटच्या दृष्टीने डॉक्टर हा देव असतो आणि पेशंटला बरं वाटलं की त्याला असं वाटतं की तो देव आहे आणि पेशंटच्या बाबतीत थोडंफार काही कमी जास्त झालं की तो त्या पेडेस्टलवरनं ताबडतोब खाली येतो. तुम्ही रुग्णांना काय सांगू इच्छिताल की डॉक्टरकडे कसं बघा, डॉक्टरला काही लिमिटेशन्स आहेत का आणि डॉक्टर खरंच देव म्हणून आपण त्याला त्या पेडेस्टलवर लिहून तितक्या अपेक्षा करूयात का?
मला असं वाटतं की डॉक्टर देव नक्कीच नाही, डॉक्टर त्याचं काम करतोय. मला कायम असं वाटत आलेलं आहे की प्रत्येकाने आपलं आपला व्यवसाय, आपलं ज्ञान हे जर व्यवस्थितरित्या वापरलं तर तो काही कोणीही देव नाही. आपण तसं बघायला गेलं तर शिक्षक शिक्षक त्याचं काम करत असतो, तसं डॉक्टरचं एक काम आहे. आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही आमचं काम करतोय. कुठलाही डॉक्टर फुकट काम करतो का? तर नाही. नक्कीच जर रुग्ण गरीब असेल तर आम्ही त्याला मदत करतो, आम्ही त्याला फ्री पण करतो. पण मला असं वाटतं की डॉक्टर त्याचं काम करतोय आणि त्याच्या ज्ञानाला देखील मर्यादा आहेत. वैद्यकशास्त्र हे खूप व्हास्ट आहे, वैद्यकशास्त्र हे सतत बदलणारं आहे.
खरंय.
त्याचं अपडेट करणारा डॉक्टर हाच हा नक्कीच त्यात उजवा ठरतो. आपण जर बघितलं तर तुम्ही एकाच विषयातले जर चार तज्ज्ञ असतील तर चारही तज्ज्ञांचं ज्ञान वेगवेगळं असू शकतं आणि रुग्णांनी हे समजून घेणं आवश्यक आहे.
वेगवेगळं असू शकतो.
सो मला असं वाटतं की आपण साधी एखादी साडी घ्यायची असेल तरी चार दुकानांमध्ये जातो, तर आजच्या जमान्यात जिथे खूप सारी माहिती उपलब्ध आहे, तुम्ही खूप साऱ्या लोकांशी कनेक्टेड आहात, तर डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी किंवा तुमचा डॉक्टर ठरवण्यापूर्वी तुम्ही त्याचं इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की कायम आपले रुग्ण, जसं आपण म्हणतो की तहान लागल्यावर विहीर खोदतो, आपण जर स्वस्थ असतानाच जर आपण हा अभ्यास करून ठेवला की मला मला असं झालं तर मला कुठे जायचं आहे, मला इमर्जन्सी आली तर मला कुठे जायचं आहे, मला साधा आजार असेल तर मला कुठल्या डॉक्टरकडे जायचं आहे, आपण स्वस्थ असताना किंवा आपण निरोगी असताना जर ह्या सगळ्या गोष्टींचा एक होमवर्क करून ठेवला आणि त्याची माहिती घेतली.
करून ठेवला. जायचंय कुठे जायचंय करून ठेवला
दुसरी गंमत अशी आहे की एक डॉक्टर एकासाठी चांगला ठरू शकतो आणि तोच डॉक्टर दुसऱ्याला, शेवटी हे अनुभवावर आधारित आहे.
आहे. खरंय
आणि त्यातही अनेकदा मला असं वाटतं की डॉक्टरचा रोल हा पन्नास टक्के असतो आणि रुग्णाचा रोल पन्नास टक्के असतो.
खरंय,
रुग्णांनी जर त्यांच्या जबाबदाऱ्या चांगल्या पाळल्या, डॉक्टरांनी सांगितलेली औषधं वेळेवर घेतली, त्यांनी सांगितलेली पथ्य पाळली, तर कदाचित अजूनही आउटकम आउटकम बेटर होऊ शकेल.
चांगला येऊ शकतो. मला
सो हे सगळी गोष्ट असं आहे असं मला वाटतं.
हातात हात जाणारी ही गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की रुग्णाचा डॉक्टरवर असलेला विश्वाससुद्धा तेवढा महत्त्वाचा असतो.
विश्वास खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही असं म्हणताय की याच्यात डॉक्टरांना सुद्धा ज्ञान घेणं आवश्यक आहे, तर I am एतर्फे असं सुद्धा डॉक्टरांसाठी नॉर्म्स आहेत की त्यांनी स्वतःचं अपडेशन करत राहावं आणि त्याच्यासाठी असलेल्या C M E C M Es आहेत किंवा काही वेगवेगळे कोर्सेस आहेत, तर त्याबाबत आपण आपल्या जनतेला माहिती देऊ शकतात का की डॉक्टर्स एकदा डिग्री घेऊन पासआउट झाले तरी ते अपडेशन कसं होत राहतं?
होय होय. डॉक्टरांना सतत अपडेट करायला लागतं. आणि साधारण एक पंधरा वर्षांपूर्वी आमचं जे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आहे तिथे असं आमचं जे रि रजिस्ट्रेशन असतं त्याचं दर पाच वर्षांनी आम्हाला नूतनीकरण करावं लागतं.
बरोबर.
आणि या नूतनीकरणासाठी त्यांनी काही अटी टाकलेल्या आहेत. त्या अटी अशा आहेत की बुवा आम्ही जे काही आमचं ज्ञान आहे ते अद्ययावत करण्यासाठी आमच्या ज्या काही परिषदा होतात त्या परिषदा अटेंड करणं हे आम्हाला कंपल्सरी आहे.
बरोबर.
आणि साधारणपणे त्याचेही नॉर्म्स आहेत की संपूर्ण दिवसाची जर आमची परिषद असेल की ज्यात आम्हाला विविध विषयांचं ज्ञान मिळतं किंवा आमच्या रिव्हिजन्स होतात, लेटेस्ट टेक्नॉलॉजीज, लेटेस्ट लेटेस्ट गोष्टी ज्या आमच्याकडे घडत आहेत त्या ज्या सांगितल्या जातात, तर त्यानुसार त्याची एक पॉईंट सिस्टीम आहे की आमची आठ तासाची जर परिषद असेल तर त्याच्यासाठी आम्हाला दोन पॉईंट मिळतात आणि पाच वर्षात आम्हाला छत्तीस पॉईंट, ज्यात मिनिमम आठ पॉईंट एका वर्षातले असे आम्हाला मिळवायला लागतात.
हं. हं. बरोबर. हं.
सो आपोआपच या पद्धतीमुळे तो डॉक्टर वर्षातून कमीत कमी चार ते पाच परिषदा अटेंड करतो.
होय, त्याला प परीक्षाही द्यावीच लागते आणि त्याला ज्ञान हे घ्यावं लागतं.
द्यावीच लागते, हां हां घ्यावं लागतं आणि ते आवश्यक पण आहे आणि आमची इच्छा पण असते की बुवा काय चाललं आहे, आम्ही जर अपडेट राहिलो नाही तर आम्ही यात टिकूच शकणार नाही.
बरोबर. मला वाटतं डॉक्टर्स अपडेट झाले नसते तर कदाचित कोविडसारखं पॅन्डेमिक आपण नाही डील करू शकलो असतो.
होय होय होय, अगदी खरं आहे.
म्हणजे त्यावेळी डॉक्टरांना खूप इमर्जन्सीज होत्या, समोर वेगळं वाढून ठेवलेलं होतं, तरी एकीकडे स्वतःचं ज्ञान वाढवून नवीन औषधांची माहिती घेऊन हे सगळं ट्रीट करायचं होतं.
आणि हो, आणि ना मॉडर्न मेडिसिन जे आहे, म्हणजे जे आमची शाखा आहे, यात आमचे काही ज्याला आपण म्हणतो की काही मेथडॉलॉजीज आहेत की ज्याच्यानी आम्ही जे उपचार पद्धतीत जे बदल होतात ती उपचार पद्धतीतले बदल हे मान्य होण्यासाठी एक मेथडॉलॉजी वापरली जाते, ज्याला आम्ही रिसर्च म्हणतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ह्या रिसर्च मेथडॉलॉजीत ट्रायल्स असतात, डबल ट्रायल्स असतात, ब्लाइंड ट्रायल्स असतात. तर म्हणून मला वाटतं की कोविडसारख्या काळात ऑटॉप्सी ज्याला आपण म्हणतो की एका देशाने कोविडनी मृत्यू झालेल्या रुग्णांच्या जीवावर उदार होऊन त्या डॉक्टरांनी त्यांच्या ऑटॉप्सीज केल्या आणि शरीरात काय बदल झालेले आहेत त्याचा अभ्यास केला आणि त्यावरून आपण त्याचे मेडिसिन्स शोधले की हे शरीरात काय होतंय ते शोधून मग याच्यावर काय उपचार केले पाहिजेत.
हं. अभ्यास केला. शोधले.
तर मला वाटतं हे खूप मोठं स्वीडनसारख्या देशांनी हे केलं की पन्नास पेशंटची ऑटॉप्सी त्यांनी केली.
बरोबर. बरोबर. त्यांनी केली. तर अर्थातच डॉक्टरला शिकणं आणि त्याचं अपडेशन होणं हे बंधनकारक आहे. डॉक्टर साहेब, आपण नाशिकमध्ये बघतोय, जसं मी म्हटलं की उत्तर महाराष्ट्रातनं सगळे पेशंट्स येत आहेत. तुम्ही एक पॅथॉलॉजिस्ट आहात, तर आता पॅथॉलॉजी या क्षेत्रात सुद्धा आपल्याला खूप बदल झालेले दिसत आहेत. पूर्वी आपण फक्त रक्त चाचणी करायचो आणि आपलं हिमोग्लोबिन कसं आहे, सी बी सी कसं आहे. आता या चाचण्यांमधून आपण वेगवेगळ्या आजाराचं निदान करतोय. तर पॅथॉलॉजिस्टचा हा रोल काय महत्त्वाचा असतो प्रत्येक रुग्णाच्या या आजार प्रक्रियेमध्ये बरं होण्यामध्ये?
तसं बघायला गेलं तर मेडिसिनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा डॉक्टर जर कोण असेल तर तो पॅथॉलॉजिस्ट असतो, कारण तो निदान करणारा असतो. म्हणजे आम्ही त्याला डॉक्टरांचा डॉक्टर म्हणतो, कारण डॉक्टरांची उपचार पद्धती ही त्या सगळ्या रिपोर्ट्सवर अवलंबून असते.
खरंय. बरोबर.
यातही खूप आमूलाग्र बदल झालेले आहेत. ज्या पूर्वी साध्या साध्या चाचण्या आपण करत होतो तर त्यात फरक होऊन आता शरीरातले जे घटक पूर्वी मोजता येत नव्हते ते आता आपण मोजायला लागलेलो आहोत. आणि ज्याला आपण म्हणतो की ग्रॉस लेवलवरनं आपण मोलेक्युलर लेवलवर गेलेलो आहोत.
बरोबर.
विशेषतः कॅन्सरचं जे निदान आहे त्यात खूप जास्त रिसर्च झाला आहे आणि त्यात पॅथॉलॉजिस्टचा रोल खूप महत्त्वाचा आहे.
महत्वाचं.
मोलेक्युलर लॅबोरेटरीज की हा कॅन्सर नक्की कुठल्या पेशीनी झाला आहे आणि ज्याला आपण टार्गेट थेरपी म्हणतो ती जर त्याला द्यायची असेल तर त्या मोलेक्युलर डायग्नोसिसचा खूप मोठा भाग आहे आणि आपण तिथवर आता पोहोचलो आहे.
भाग आहे.
तंत्रज्ञान खूप विकसित झालं आहे.
बरोबर.
पूर्वी ज्या गोष्टी आपण सगळ्या मॅन्युअली करत होतो किंवा ज्याच्यात तंत्रज्ञान हे ह्युमन एरर होती, ती आता तंत्रज्ञानाने दूर केली आणि सगळं ऑटोमेशन आलेलं आहे.
हं. बरोबर.
पण जरी मशीन आलेली असली तरी पॅथॉलॉजिस्टचा रोल गेलेला नाही, कारण शेवटी मशीन चालवणारी पण माणसंच आहेत आणि मशीन योग्य काम करतंय की नाही हे पॅथॉलॉजिस्टलाच कळू शकतं.
गेलेला नाही. माणसं आहे, खरं आहे.
सो त्यातला क्वालिटी कंट्रोल हा जो भाग आहे तो पॅथॉलॉजिस्टकडे द्वारे देखरेख इंटरप्रिटेशन.
कळू शकतो. बरोबर. आणि त्याचं इंटरप्रिटेशन सुद्धा पॅथॉलॉजिस्टच करणार आहे.
सो शेवटी असं आहे की सर्व रिपोर्ट्सचं इंटरप्रिटेशन करून पॅथॉलॉजिस्ट हा डॉक्टरला दिशा देत असतो किंवा त्याला काही सूचना देखील करत असतो की त्याला अजून पुढच्या काही तपासण्या करणं आवश्यक आहे का.
बरोबर. करणं आवश्यक आहे का?
सो पॅथॉलॉजिस्ट हा इनएव्हिटेबल घटक आहे आणि त्यामुळे पॅथॉलॉजिस्टचा रोल हा कायम राहणार आहे आणि त्यात मात्र खूप जास्त रिसर्च होतोय आणि खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे.
निश्चितच. चांगलं आहे. रिसर्च होतोय, पॅथॉलॉजीसारख्या क्षेत्रातही रिसर्च होतोय. आपण असं म्हणूयात की पडद्यामागचा हा डॉक्टर आहे, फारसा आपल्या समोर कधी येत नाही. आपला पॅथॉलॉजिस्ट कोण आहे हे आपल्याला कदाचित कळत पण नसतं, कारण की कोणीतरी ब्लड घेऊन जात असतो आणि पॅथॉलॉजिस्ट हा त्याचं त्याचं काम करून रिपोर्ट देत असतो.
होय. हो हो. त्यातही मला एक सांगावंसं वाटेल की जसं तुम्ही तुमच्या डॉक्टरला भेटता तसं तुम्ही तुमच्या पॅथॉलॉजिस्टला भेटा, तो तुम्हाला खूप मदत करू शकतो.
मदत करू शकतो,
तो तुमच्या म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तो खूप काही सूचना करू शकतो, त्याचं इंटरप्रिटेशन तुमच्याशी डिस्कस करू शकतो आणि तुम्हाला काही सल्लाही देऊ शकतो.
देऊ शकतो. अगदी खरं आहे. त्याच्यामुळे या पडद्यामागच्या डॉक्टरला आता आम्ही पडद्यासमोर आणलेलं आहे आणि ही आम्ही एक अपॉर्च्युनिटी आरोग्यमच्या माध्यमातून घेतली आहे. डॉक्टर साहेब पॅथॉलॉजिस्ट आहेत म्हणूनही आपण त्यांच्याशी बोललो आणि I am एचे अध्यक्ष आहेत. त्यांनी खूप छान म्हटलं आहे की विश्वास डॉक्टर पेशंटच्या नात्यामधला हा खूप महत्त्वाचा दुवा आहे आणि डॉक्टरांना सातत्याने अपडेशन असणं, ते अपडेट असतील तर ते रुग्णाशी चांगला त्याचं निदान आणि त्याची ट्रीटमेंट करू शकतील. आणि हे सगळं करण्यासाठी कम्युनिकेशन is the key. त्याच्यामुळे संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा घटक या पूर्ण आरोग्य व्यवस्थेमधला आहे. हा संवाद टिकला तर विश्वास निश्चितच टिकेल आणि विश्वास टिकला तर पेशंट बरा होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतील. आपण अशीच अपेक्षा करूयात की पेशंट्स बरे होतील, नाशिकमधली सेवा त्यांना निश्चितच चांगली मिळेल आणि सगळे डॉक्टर्स आपलं काम जसं चांगलं करतायत तसेच ते करत राहतील आणि ही सेवा पुरवत राहतील. एवढं मात्र लक्षात ठेवा की डॉक्टर हा डॉक्टर आहे आणि त्याचे जे सगळे सांगणं आहे, त्याचं मार्गदर्शन आहे, याचं पालनसुद्धा पेशंटनी तितक्याच नेटाने करायला पाहिजे. डॉक्टर साहेब, तुम्ही आज इथं उपस्थित झालात आणि आरोग्यममध्ये तुम्ही एवढी चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलं त्याबद्दल खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद देशदूतचे पण आणि देशदूतच्या संपादिका डॉक्टर वैशाली बालाजीवाले यांचं पण, की हा खूप महत्त्वाचा विषय त्यांनी यंदाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं समाजापुढे आणला आहे. आणि मला वाटतं की मी जे मघा म्हणालो की ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे आणि देशदूत आणि डॉक्टर बालाजीवाले यांच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना हे ज्ञान मिळणार आहे, याचा मला खूप आनंद आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.